तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत आमच्या कुलदेवतेच्या यात्रेला. आमच्या उत्तेश्वर देवाची यात्रा दरवर्षी जानेवारीमध्ये पौष पौर्णिमेच्या वेळी असते. आता आम्ही कळवा नाक्यावरून बस पकडून ऐरोलीला चाललो आहोत. मग ऐरोलीला आमची मिनी लक्झरी येणार आहे, तर त्या मिनी लक्झरीतून आम्ही उत्वेश्वरला चाललो आहोत. उत्वेश्वर सातारा जिल्ह्यात दरे गावात वाळणे परिसरात वसलेले आहे. नंतर थोड्या वेळाने आम्ही पेणला अंदाजे 11 वाजता नाश्ता करण्यासाठी विसावा हॉटेल येथे थांबलेलो.
तर आता आम्ही थांबलो आहोत पोलादपूरला. इकडे आम्ही आता जेवायला थांबलो.
आई पद्मावतीच्या नावानं. पौष पौर्णिमेला, पौष पौर्णिमेला पालख्या निघाल्या उतव्याच्या यात्रेला. हो पौष पौर्णिमेला, पौष पौर्णिमेला पालख्या निघाल्या उतव्याच्या यात्रेला.
उत्वेश्वर देवस्थान हे सह्याद्री पर्वतरांगांमध्ये जावळीच्या खोऱ्यांमध्ये वसलेले आहे.
मानाच्या पालख्या येती वाळणे या गावाला. हे डोंगर चढून जाती उतेश्वर भेटीला. 16 गावची आई माझी वाघजाई महाकाली, मोरणी गावच्या पालखीत बैसून आली आई. अहो कुसमाई सोमजाई रुळे गावातून येई, कुसमाई सोमजाई रुळे गावातून येई, देवाच्या भेटीला उतव्याच्या यात्रेला. हो.
बामणोलीच्या बहिरी बाबाचा पालख्या येती बघा डोंगर मात्याला. अहो वर्षातून भेट देती उत्तेश्वर देवाला. त्या बामणोलीचा भैरी देव आधार भक्ताला, राजशाही थाटात भैरी बाबा आला. आहा पद्मावती उत्तेश्वर घेऊन येते निवळीकर, पद्मावती उत्तेश्वर घेऊन येते निवळीकर, सजवून पालखीला उतव्याच्या यात्रेला. हो हा.
तर आता आम्ही पोचलो आहोत प्रतापगड व्ह्यू करून एक ढाबा आहे, तर तिकडे पोचलो आहे. थोडा चहा पाणी आता करू आणि निघू आम्ही. मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक
आम्ही प्रतापगड व्ह्यू ढाब्यावर थांबलेलो, तिथेच बाजूला स्ट्रॉबेरीची शेती होती.
मी तुला बोलतोय.
पहिली एक स्ट्रॉबेरी भेटली मला, अर्धी खाल्ली होती, पण काय स्ट्रॉबेरी होती आयुष्यभर.
आता इथे बोल.
हे बघा, इकडे स्ट्रॉबेरी परत फुलांची शेती केलेली आहे. बघा, हे एक फुलाचं झाड आहे. हे कुठलं, एक मिनिट थांब ना, भारी आहे.
भावेश पटकन सर, भावेश पटकन सर, तुला हे करेल दर्शन सारखं.
पण कुठलं फुल आहे, कुठलं फुल आहे माहिती आहे तुम्हाला?
भावेश तुला दर्शन करेल पटकन. भावेश साटकन मार, भावेश साटकन मार तुला.
उचलून फेकून दे. नाही माहिती. हे स्ट्रॉबेरी बघ,
उचलून फेकून दे. नाही रे, थांब, हा मस्त मला काढू दे. नाही नाही नाही, थांब, आधी बघू दे कसं आले.
दाखव, दाखव स्ट्रॉबेरी दाखव, स्ट्रॉबेरी दाखव.
Snap lover.
Delicious. अरे फुलं आणि बघू आता गोड कसे लागतात ते.
दळणवळणामुळे काय प्रॉब्लेम झालाय काहीतरी. आणि आता आम्ही थोडंसं पुढे चालत चाललोय, मग ती गाडी आता पाठून येईलच. आता जशी जशी संध्याकाळ होते ना, तर आता थोडी थोडी थंडी वाढत चालली आहे आणि रात्री एकदम खूप फुल थंडी असणार आहेत. मी पहिल्यांदा कधी आलेलो माहिती आहे, मी 2-3 वर्ष नाही, 2-3 नाही, 3-4 वर्ष झाले आधी आलेलो. म्हणजे मी तेव्हा काहीतरी 6वी का 7वीमध्ये असेन आणि आता मी फर्स्ट इयरला आहे आणि आता मी दुसऱ्यांदा चाललो आहे. तर बघूया आता काय काय अपडेट झालं आहे ते उत्वेश्वरला.
हा व्ह्यू बघा संध्याकाळचा बसमधून. ही कोयना नदी बघा. आता आम्ही सकाळी निघालेलो, मग आता आम्हाला रात्र होते पोचायला, त्यामुळे आम्ही कोयना नदीच्या या पुलावरून चाललो आहे. नाहीतर जर आम्ही रात्री निघालो असतो आणि सकाळी पोचत असतो तर आम्ही कोयना नदीमध्ये या पुलावरून नाही गेलो असतो, तर आम्ही त्या बोटीतून गेलो असतो. म्हणजे आमच्याकडे काय असतं, कोयना नदी क्रॉस करायला बोट असते, त्या बोटीतून सगळी वाहनं नदी क्रॉस करतात, म्हणजे या डोंगरावरून दुसऱ्या डोंगरावर जातात. मग त्यासाठी पण फी असते, प्रत्येक वाहनाची वेगवेगळी फी आहे. जशी मोठी गाडी असेल तर जास्त लागतील आपल्याला पैसे आणि छोटी गाडी असेल तर कमी लागतील. पण संध्याकाळ होती त्यामुळे संध्याकाळची बोट नसते वाटतं, म्हणून आम्ही आता या कोयना नदीच्या या ब्रिजवरून चाललो आहे.
फायनली आम्ही रात्री 9 वाजता उत्वेश्वरला पोहोचलो.
आम्हाला असं चढत जायचं आहे वरती, जिथे जिथे लाईटी लावल्यात तिकडे. डिस्क्रिप्शनमध्ये उत्वेश्वराचा इतिहास लिहिलेला आहे, तो तुम्ही नक्की वाचा.
चल वरती काहीतरी आहे. थांब पहिला.
काय काय घ्यायचं? इथे डोंगरावरती रात्रीची जत्रा असते.
चल.
आता थोड्या वेळाने देवाच्या पालख्या पण आणतील.
वसंत महादेव उत्तेकर, सत्यवान शिवराम उत्तेकर, श्रीराम शिवराम सीताराम उत्तेकर, 15 गाव विभाग तालुका खेड यांना मी विनंती करतो की आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. ज्यांची नावं घेतली तर त्यांनी ताबडतोब सत्कारासाठी उपस्थित राहायचे. वसंत महादेव उत्तेकर, सत्री 15 गाव विभाग तालुका खेड इथून आले होते. ज्यांचा सत्कार झालाय कृपया त्यांनी स्थानापन्न व्हायचंय.
आमच्या उत्तेश्वर देवाच्या यात्रेच्या निमित्ताने आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे हेही उपस्थित होते.
आनंद झाला पंचक्रोशीला कोयना खोऱ्याला, आनंद झाला पंचक्रोशीला कोयना खोऱ्याला. देव उत्तेश्वर यात्रेला नटला, देव उत्तेश्वर यात्रेला नटला. अहो चला रे जाऊ यात्रा पाहू उजव्या त्याच्या डोंगराला, यात्रा भरते दरवर्षाला पुस महिन्याच्या पुनवेला. नारायण कृष्णा उतेकराला.
इथे उत्वेश्वरला रात्री 12 वाजल्यापासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत तमाशा असतो.
रामो राम जनसोत्थितं गणपती कुर्यान्त सदा सुमंगल सावधान समीपनवरा घेऊन या वेगरा ग्रावोस्ते मधुपर्क पूजन करा अंतापता ते धरा दृष्ट दृष्ट वधुवरान करिता दोघे करावी उभी वाजंत्री बहुगल बलान करणे नंदनम कुर्यांत सदा सुमंगल सावधान राजा सगुण रूपन पवरा त्याच पुसने कुर्यांत सदा सुमंगल सावधान यावद्वितेन सुरते सुरनदे दानवे पुण्य तोया यावच्चाकाश मार्गे तपते मकरो पास करो लोकपाला यावदे चंद्रपदे समंशिला वर्तते मेरो संग तत्र सुजनं परिवर्तन प्रसादात तारापर्यंतं सुवर्ण सावधान लक्ष्मीनारायण चिंतन सुमूर्तो सावधान।
शांतता राखा सगळ्यांनी.
वाळणे गावाला गावाला देव उत्तेश्वर पावला, भोळ्या भक्तांच्या हाकेला शिव शंभू तो धावला.
लाव देवा माया धरी भक्तांवरी छाया, लाव देवा आम्हा माया धरी भक्तांवरी छाया. दिन रात मी जागतो तुझ्या सेवेला सेवेला.